पूर्णा शहरातील रस्त्यावर असलेल्या महावितरणाच्या उघड्या डीपीमुळे अपघात घडण्याची शक्यता वाढली असून याकडे महावितरण अधिकारी कर्मचारी पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. भर रस्त्यावर असलेल्या या डीपीला दरवाजे नाहीत आणि त्यामुळे माणसांसोबत जनावरांच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण झाला आहे. मेंटेनन्स विभागाकडून याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. या कामाचं मेंटेनन्स करण्यासाठी नेमण्यात आलेल्या कंत्राटदार देखील याकडे दुर्लक्ष करत असून या कंत्राटदाराला अधिकाऱ्याकडून पाठीशी घातलं जात असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे आणि त्यामुळे याकडे लक्ष देऊन याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी करण्यात येत आहे.
नमस्कार, आम्ही पुण्यातील सामान्य नागरिक. अ, ही मागे तुम्ही पाहू शकता की जी डीपी आहे ती पूर्णतः उघडी आहे आणि ही पुण्यातील प्रमुख रस्ता मेन रोड जो आहे त्या ठिकाणचे बसस्टँडच्या कोपऱ्याला ती डीपी आहे. अशा डीपीज पूर्णा शहरात वेगवेगळ्या ठिकाणी उघड्यावरती आहेत. अ, बऱ्याच ठिकाणी शाळेच्या बाजूला सुद्धा आहेत. आपण जर याचा विचार केला, गांभीर्याने जर विचार केला तर लोकांच्या जीविताशी खेळण्यासारखं हे आहे. महावितरणाने यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. याचं सातत्याने मेंटेनन्स सुद्धा करणं गरजेचं आहे. आपण त्या ठिकाणी जर पाहिलं तर त्या ठिकाणी सुद्धा ही डीपी जुनी होती, ते खंबे असे पडण्या पडणं पडतील की काय अशा अवस्थेमध्ये आहेत आणि त्यावरची जे तार आहे ते विद्युत तार ते चालू असलेली आहेत. ते जर कधी पडलं तर लोकांच्या जीवितासाठी, आसपासच्या दुकानदारांसाठीही ते घातक आहे. म्हणून मी आपणास विनंती करतो, महावितरण आणि संबंधित जे काही गुत्तेदार असतील त्यांना विनंती करतो की आपण यावरती ताबडतोब लक्ष देऊन तात्काळ याच्यावरती उपाय शोधले पाहिजे आणि इथल्या लोकांच्या जीविताशी खेळणं थांबवलं पाहिजे. धन्यवाद.
दिवस झालं गॅरेजला मोटर आली, रोज येऊन जाऊन येऊन जाऊन खर्च परवडना झाला. लाईट नाही म्हणून चार दिवस झालं मोटर आमची देणे झालंय. कसं करावं, येण्या जाण्याला आम्हाला परवडना झालंय. तिकडे चक्रावर चक्रा मारालो होतो आम्ही, भिजून वाळालंय. हे आता कसं करावं, याला लाईट ना, लाईटमुळं आम्हाला इथं परेशानी आली. ती करून द्या ना आम्हाला. किती दिवस आम्ही वाट पाहायची? चार दिवस झालं चक्रा मारालो.
यहाँ पे मेरा वर्कशॉप है, जो शेतकरी का काम करता हूँ मैं. यहाँ पे चार चार घंटे, पाँच पाँच घंटे लाइट जा रही है. यहाँ पे फोन लगा के बोलने के बाद भी तो लाइट नहीं डाल रहे हैं. कितनी बार फोन लगाना, दिन में से चार बार पांच बार लाइट जा रही है. फोन लगा रहे तो भी फोन हवा आ रही है, एक घंटा दो घंटे लग रहा है बोल रहे. शेतकरी का काम है, शेतकरी तो इतनी देर नहीं रुक सकते, कम से कम आधा घंटा एक घंटा. इसके लिए मैं फोन लगा के मैं बोला है तो भी उन्होंने नहीं सुन रहे हैं. और ये डीपू का यहाँ से कहता है बराबर पूरा पक्का काम करके ले लो.
प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी Aboli Joshi, D L P news, Purna.